नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आज हा व्हिडिओ मी पुण्यातूनच करतोय. पुण्यामध्ये प्रचंड मोर्चा निघाला, जनआक्रोश मोर्चा निघाला. एकमेव मागणी की या सगळ्या santoshdeshmukh यांच्या जे मस्साजोगचे सरपंच बीड जिल्ह्यातल्या, त्यांची जी अत्यंत क्रूरपणे हत्या झाली, त्यांच्या सगळ्या आरोपींना अटक झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि DhananjayMunde यांना मंत्रिपदावरून हाकललं पाहिजे, हीच मागणी होती. पहिल्या दिवसापासून मी ही मागणी करतोय की DhananjayMunde यांना हाकलायलाच पाहिजे आणि मी आता तुम्हाला सांगतो की ते हाकलणं क्रमप्राप्त ठरणार आहे. लवकर त्यांची हकालपट्टी झाली तर सरकारची छितू थोडीशी कमी होईल, पण सरकारची म्हणजे नवं सरकार आहे, DevendraFadnavis यांच्या नेतृत्वाखालचं नवं सरकार आहे, त्यांचा 100 दिवसांचा अजेंडा ठरलेला आहे. अशा वेळी ही घटना घडल्यानंतर खरं तर DhananjayMundeंना मंत्रिमंडळात घेण्याचं काहीही कारण नव्हतं. बरं का, त्यांना मंत्रिमंडळात घेतल्यानंतर DhananjayMunde आणि DevendraFadnavis यांची आता काही दिवसापूर्वी चर्चा झाली आणि त्यानंतर अचानकपणे ValmikKaradचा पत्ता लागला. हे सगळं संशयास्पद आहे. पण आज बोलायचं आहे ते पुण्यातल्या महामोर्चाच्या निमित्ताने, जनआक्रोश मोर्चाच्या निमित्ताने. आणि या जनआक्रोश मोर्चामध्ये आमदार आणि माजी मंत्री अत्यंत आक्रमक असं नेतृत्व ज्यांचं आता एस्टॅब्लिश व्हायला लागले मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्या SureshDhas यांनी जबरदस्त धमाका केला. दणादण त्यांनी फटाके फोडले, आपटबार फोडले असं म्हणा. ते असं म्हणाले की बीडचा बिहार नाही तर यांनी हमास आणि तालिबान करून ठेवला आहे. म्हणजे तालिबानी राज्यामध्ये काय असतं की पूर्णपणे हुकुमशाही तर असतेच, पण पूर्णपणे ज्याला मुघलाई म्हणतो आपण, ज्या अर्थाने की कोणावरती कसाही अन्याय करायचा, कोणालाही धमकावायचं आणि त्याच्या धमकावायचं आणि तालिबानी राजवटीच्या नावाने खंडण्या उकळायच्या, कोणाला ठार मारायचं, महिलांवरती अत्याचार करायचे, हे सगळं चालतं. त्यांनी हमासमध्ये, हमास ही टेररिस्ट संघटना आहे आणि हमास ह्या टेररिस्ट संघटना जशी असावी तसं बीडमध्ये गुंडांचं साम्राज्य आहे असं SureshDhas यांना म्हणायचं आहे. ते असं म्हणाले की देशमुखांची हत्या करणाऱ्यांना कठोर शिक्षा होऊन देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून हा सर्वपक्षीय मोर्चा होता. फडणवीस म्हणतात की राजकारण करू नका, राजकारण करू नका, पोलीस तपास चालू आहे.
मी फडणवीसांना असं विचारीन, मी अनेक उदाहरणं देऊ शकेन. भारतीय जनता पक्षाने पोलीस तपास चालू असताना, सरकारतर्फे चौकशी चालू असताना अनेकदा मागणी केली की पंतप्रधानांनी राजीनामा द्यावा, अमुक मुख्यमंत्र्यांनी राजीनामा द्यावा, तमुक मंत्र्यांनी राजीनामा द्यावा. ते राजकारण नव्हतं का? मग ते काय भजन कीर्तन होतं? राजकारण ही संज्ञा ही सकारात्मक दृष्टिकोनानुसार बघता येते. राजकारण केलंच पाहिजे. सरपंचांची हत्या झालेली आहे, निर्दयपणे हत्या झाली आहे आणि त्यामुळे ज्यांनी ज्या गुंडांना संरक्षण दिल्याचा संशय आहे अशा मंत्र्यांनी बाजूला व्हायला पाहिजे. चौकशीमध्ये त्यांचा काहीच संबंध नाही असं सिद्ध झालं तर ते पुन्हा मंत्रिमंडळात येऊ शकतात, पण आत्ता चालतं व्हायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये, बीडमध्ये, बुलढाण्यामध्ये, पुण्यामध्ये ठिकठिकाणी मोर्चे निघालेत आणि जनआक्रोश मोर्चे निघाले. त्याचबरोबर गावागावात लोक रस्त्यावर येऊन म्हणतात की धनंजय मुंडेंनी सुद्धा राजीनामा दिला पाहिजे. आणि ValmikKarad तर अनेक दिवस सापडत नव्हता, त्यानंतर तो सापडला, तो शरण आला, तो सापडला नाही, तो शरण आला. आणि म्हणजे त्यामध्ये सुद्धा पोलिसांची अब्रू गेली की पोलिसांनी त्याची मानगूट पकडून मुसके आवळून त्याला आत घ्यायला पाहिजे होतं, त्याच्याऐवजी तोच आला आणि त्याच्याबरोबर त्याचे समर्थक आले आणि तिथे घोषणा देत आहेत. बीडमध्ये, केजमध्ये, पुण्यामध्ये घोषणा देतात त्याच्या जय जयकाराच्या. म्हणजे हा जणू काही कोणी निरपराध आहे, हा जणू काही स्वातंत्र्य सैनिक आहे, हा ValmikKarad ज्याची एवढी दहशत होती. आणि मग तो आजारी आहे, मग त्याच्या आजारपणाच्या बाबत काही काही मागण्या केल्या जाऊ लागल्या, सहानुभूतीने बोललं जाऊ लागलं. आणि आता त्याच्या बाजूने आज बीडमध्ये पोलीस स्टेशनच्या समोर त्याच्या जय जयकाराच्या एक प्रकारे घोषणा झाल्यासारखीच परिस्थिती होती तिथे. हे सगळे त्याचे चमचे, त्याचे हस्तक आणि एक प्यादी तिथे जमा झालेली होती. त्यांनी उपकृत केलेली, वाल्मिक कराडनी त्याच्या किंवा धनंजय मुंडेंनी, आकानी ही उपकृत केलेली मंडळी असणार ती तिथे. या इथे मराठा विरुद्ध OBC, Maratha विरुद्ध बंजारा असं काहीही करण्याचं कारण नाही आहे. ValmikKarad किंवा हे सुदर्शन घुरे कोण जे कोणी गुंड असतील ते गुंड आहेत किंवा गुंड असल्याचा आरोप आहे. आणि मग SureshDhas यांच्यावर कारवाई करा, अंजली दमानियांवरती कारवाई करा, संदीप क्षीरसागरांवरती कारवाई करा. कशाबद्दल कारवाई करायची? अन्यायाला वाचा फोडणारे हे लोक आहेत, त्यांच्यावर कारवाई करायची. चोराच्या उलट्या बोंबा आहेत या. हे कोण लोक आहेत त्यांच्यावर पोलिसांनी वॉच ठेवला पाहिजे. त्यांची हिंमत कशी होते पोलीस स्टेशन समोर गुंडांच्या एक प्रकारे अप्रत्यक्ष समर्थनार्थ घोषणा द्यायची? काय चाललंय काय हे?
मग यांचं धाडस कसं होतं मुळात? त्यांना काही भय उरलं नाही का? महाराष्ट्रात ValmikKarad, DhananjayMunde किंवा कोणाचं राज्य नाही. महाराष्ट्रात कायदा आणि सुव्यवस्था शासन व्यवस्था सांभाळते, शासनाचं राज्य, महायुती सरकार आहे आज. त्यामुळे अशी हिंमत कशी होते यांची, गुंडांची किंवा गुंडांच्या समर्थकांची, पोलीस स्टेशन समोर येऊन हे म्हणतात? एवढं सगळं सरपंचांची हत्या झाल्यानंतर सुद्धा वाल्मिक कराडच्या बाजूनी एक प्रकारचं समर्थन करणारं बॅनर पोलीस स्टेशन समोर बीडमध्ये लागलेलं होतं. आणि जर महाराष्ट्र सरकारने, DevendraFadnavis सरकारने कडक कारवाई केली नाही, आपला धाक निर्माण केला नाही, तर यांची हिंमत वाढेल, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता मी तुम्हाला सांगतो, SureshDhas यांनी सांगितलं की हे खंडणी प्रकरण जूनमध्ये शिजलं. DhananjayMunde यांच्या बंगल्यावरती काही व्यवहार झाले, 3 कोटी कबूल, 3 कोटीचा काही ते व्यवहार झाला, 2 कोटींचे, मग शेवटी 2 कोटीवरती हे झालं, त्या वाटाघाटी अंतिम याच्यामध्ये आल्या, काही कॅश 50 लाखांची मिळाली, 17 मोबाईल आहेत ValmikKarad आणि त्यांच्या सहकार्याचे, आणि शिवाय 100-100 बँक खाती आहेत. SureshDhas म्हणाले की 2-4 बँक खाती असली तरी ईडीची वक्रदृष्टी वळते, याची 100-100 जर खाती असतील, 17-17 याच्याकडे मोबाईल आहेत, काय चाललंय काय मग? आणि याच्याकडे याची कोणी चौकशी करावी असे कोणाला वाटलं नाही? त्यामुळे ValmikKarad आणि DhananjayMunde यांची काय लिंक आहे हे बघितलंच पाहिजे. आणि आता तर त्यांनी आणखीन फॅक्ट्स मांडलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगतो की या फॅक्ट्स, ही जी माहिती, सेन्सिटिव्ह माहिती SureshDhas एका पाठोपाठ एक सतत जाहीर करतायत, त्यावरून ही माहिती त्यांना कोणीतरी देत असणार. कोण देत असणार तर अंदाज असा आहे याचा, म्हणजे तुम्ही तर्काने अंदाज बांधू शकता की हे गृह खात्यातनं त्यांना माहिती मिळते. गृह खातं कोणाकडे तर देवेंद्र फडणवीसांकडे. मुख्यमंत्री कोण आहे ते फडणवीस आहेत. आणि हे आघाडी सरकार असल्यामुळे थेटपणे डायरेक्ट धनंजय मुंडेंवर तडकाफडकी कारवाई करण्याच्या ऐवजी SureshDhas यांना बोलू द्यायचं, त्यांना माहिती द्यायची, त्यांनी रोज फटाके फोडायचे आणि टप्प्याटप्प्यानी करेक्ट कार्यक्रम DhananjayMunde यांचा करायचा, असं धोरण हे भाजपचं ठरलेलं असावं असं एकूण याचा अंदाज बांधता येतो. कारण DhananjayMunde हे अजितदादांच्या पक्षाचे आहेत. आज अजितदादा एका कार्यक्रमामध्ये म्हणाले, कोणीतरी काहीतरी बोललं असेल त्या सभेमध्ये, ते म्हणाले की तुम्ही मला निवडून दिले म्हणजे मी काय तुमचा म्हणजे सालगडी आहे का? आता अशा प्रकारची भाषा आज अजितदादा चिडून व्यक्त करतायत. मग उद्या धनंजय मुंडेंवरती कारवाई करावी अशी मागणी त्यांच्यासमोर कोणी केली तर आणखीन काहीतरी बोलतील ते.
धनंजय मुंडेंच्या बाबत अजितदादांवर टीका SureshDhas यांनी केली म्हणून अमोल मिटकरी आणि सूरज चव्हाण यांनी त्यांना टार्गेट केलं. अजितदादांच्या संमतीशिवाय ते असं बोलायची हिंमत करणार नाही आणि ते असं सरळ सरळ म्हणतायत की SureshDhas थांबले नाहीत तर महायुतीमध्ये की म्हणजे महायुतीमध्ये बेबनाव निर्माण होईल. कोण सूरज चव्हाण आहेत, कोण अमोल मिटकरी आहेत? SureshDhas हे अत्यंत सिनियर मंत्री आहेत आणि हे साधे प्रवक्ते आहेत. पहिल्या टर्ममध्ये अजितदादांच्या कृपेने मिटकरी आमदार झाले, त्यामुळे त्यांनी बोलावं असं हे त्यांनी यामध्ये पडू नये. जर काय बोलायचं असेल पक्षाच्या वतीने तर सुनील तटकरे आहेत, बाकीचे त्यांचे काही मंत्री असतील त्यांनी बोलावं. हे कोण बोलणार आहेत? त्यांना कोणी सिरियसली सुद्धा घेत नाहीत. या मिटकरी असतील किंवा सूरज चव्हाण यांनी कशाला ते करतात? प्रत्येक पक्षामध्ये आपल्या नेत्याची एक प्रकारे चमचेगिरी करणारे लोक असतात. पण ठीक आहे, या लोकांकडे आपण दुर्लक्ष करू. पण SureshDhas असं म्हणाले की काबुलिस्तान आणि तालिबान केलाय वगैरे ते म्हणाले. मग ते म्हणाले की मंत्री DhananjayMunde यांचा राजीनामा घ्यायचा नसेल तर त्यांना बिनखात्याचा मंत्री करा. याआधी अनेकांनी राजीनामा दिला. मी तुम्हाला सांगितलं होतं, मी धस हे बोलण्यापूर्वी मी गेल्याच आठवड्यात बोललो होतो की कोणी कोणी राजीनामा दिला होता. आर. आर. पाटलांनी दिला होता, विलासरावांनी दिला होता. आणि <clears throat> तर ते म्हणाले की बिनखात्याचे मंत्री करा हा पुढचा पर्याय. खरा पर्याय काय की DhananjayMunde यांनी राजीनामा द्यावा किंवा त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, अशी धस यांची मागणी आहे. आधी ते म्हणत होते की मी काय तसं बोललोय का आतापर्यंत, पण टप्प्याटप्प्याने SureshDhas हे आता थेटपणे बोलायला लागले धनंजय मुंडेंवरती. याचं मी कौतुक करतो. मी यापूर्वी म्हणालो होतो की थेटपणे त्यांनी बोलावं, आता खूप झालं, आता थेटपणे बोलावं, थेटपणे अटॅक करावं, त्याप्रमाणे ते अटॅक करायला लागलेले. हा अटॅक करताना SureshDhas यांनी एक चूक केली. ते म्हणाले की विलासरावांचा राजीनामा दिला तेव्हा त्यांच्याबरोबर रामसे होते. रामसे हे भूताखेताचे चित्रपट बनवणारे निर्माते दिग्दर्शक, त्यांच्याबरोबर होते ते रामगोपाल वर्मा, ज्यांनी कंपनीसारखे चित्रपट काढले, भूतसारखे चित्रपट काढले, ते रामगोपाल वर्मा होते. आणि केवळ रामगोपाल वर्मा होते त्यांच्याबरोबर. विलासरावांचा मुलगा चित्रपट क्षेत्रात नुकताच आला होता आणि त्यामुळे इतक्या गंभीर घटनेचं गांभीर्य हे विलासरावांना नाही म्हणून त्यांनी राजीनामा दिला किंवा त्यांचा घेतला. पण यापूर्वी SureshDhas यांना मी सांगतो की हाही उल्लेख करा की केंद्र स्तरावरती मी जसं लालबहादूर शास्त्रींचं उदाहरण दिलेलं होतं तसं कितीतरी लोकांनी राजीनामा दिलेले आहेत की ज्यांची थेटपणे काही चूक नव्हती, त्यांनी नैतिकतेच्या आधारे राजीनामा दिलेला आहे.
केंद्रामध्ये असतील, वेगवेगळ्या राज्यात असतील, अगदी महाराष्ट्रात आहेत. आणि एक उदाहरण सांगतो तुम्हाला, अण्णा हजारेंनी युती सरकारमधल्या काही मंत्र्यांवरती आरोप करता क्षणी या मंत्र्यांनी, म्हणजे त्यातमध्ये भाजपचे होते महादेव शिवणकर, शोभाताई फडणवीस होत्या, डाळ घोटाळ्याचा आरोप झाला होता, हे या मंत्र्यांनी राजीनामा दिले होते. पुढे नवाब मलिक यांच्यावर सुद्धा आरोप झाला, त्यांनी राजीनामा दिला होता, अण्णा हजारेंनीच आरोप केला होता. आता अनिल देशमुखांवरती काय आरोप झाला होता, ती वसुलीचा, तो कोण मुंबई पोलिसाचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी केला होता. आणि मग पुढे म्हणाले की मला काहीच माहिती नाही, त्याची माझ्याकडे काही कागदपत्र नाही आहेत असं ते म्हणाले. पण मुंबई हायकोर्टाने काय सांगितलं की याची चौकशी करा या प्रकरणाची, की खंडणी अनिल देशमुखांच्यावर जो आरोप केला आहे त्याचा त्या तथ्य काय तपासा. हे ऐकता क्षणी अनिल देशमुखांनी राजीनामा दिला. बघा, पण अनिल देशमुखांवरती कुठलंही काहीही सिद्ध झालं पण दिला ना राजीनामा त्यांनी. आणि त्यांना बदनाम करण्यामध्ये कोण होतं पुढे? फडणवीस पुढे होते. आणि आता ते म्हटलं की राजकारण करू नका तुम्ही, विरोधकांना म्हटलं ते, याला काय होतंय? SureshDhas यांनी ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यांच्या दृष्टीने थोडी अडचणीची आहे, कारण फडणवीस हे त्यांचे बॉस आहेत आणि फडणवीस तर सर्व गुणसंपन्न आहेत असं त्या अशा प्रकारचं कौतुक SureshDhas करतात मधोमध. पण त्यांनाही सांगायला लागेल की काय त्यांच्याबाबत झालं. संजय राठोडांचा राजीनामा उद्धव ठाकरेंनी घेतला होता ना, मग DhananjayMunde राजीनामा का देत नाही आहेत हा खरा प्रश्न आहे. आता बघा, त्याच्यानंतर SureshDhas म्हणाले मी अजितदादावर टीका केली नाही, पण काही म्हणजे बोगस लोकांनी त्यांना घेरा घातलाय आणि अजितदादा डोळे उघडून खाली बघा काय होतं ते, असं ते म्हणतायत. आणि त्यांनी मग सूरज चव्हाण वगैरेंवर ते बालवाडीतले स्वान आहे असं म्हटलेलं आहे. हे SureshDhas यांनी या लोकांचं नावं घेण्याचंही कारण नाही. SureshDhas तुम्ही नाव घेऊ नका या लोकांचं, हे कोण आहेत, यांना तसं कोण काही किंमतच नाही ना त्यांना, त्यांच्या पक्षातही किंमत नाही त्यांची. हे साधे कोणी प्रवक्ते आहेत, अजितदादांच्या कृपेने मिटकवी आमदार झालेले आहेत. त्यांनी त्यांचं स्वतःचं काही कर्तृत्व त्यांनी राजकारणात अद्याप सिद्ध केलेलं नाही आहे. आता बघा पुढे हे सगळं झालं आणि मग हा जो संतोष देशमुखांच्या प्रकरणात, खंडणी प्रकरणात हे घडलं, तर खंडणीमधूनच त्यांचा खून झालेला आहे हे आपण लक्षात घ्या. खंडणी प्रकरण हे मूळ आहे आणि खंडणी प्रकरणात आरोपी ValmikKarad त्याला खुनाच्या आरोपावरनं त्यात गोवण्यात आले नाही, ते गोवलं गेलं पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे, कारण खंडणीमधूनच खून झालेला आहे. आणि या प्रकरणात धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती, मंत्र्याच्या बंगल्यावरती खंडणीचे व्यवहार होत असतील हा आरोप SureshDhas यांनी केलेला आहे. जर तो ही खोटी गोष्ट असेल तर DhananjayMunde यांनी धस यांच्यावरती डिफेमेशनचा दावा लावावा.
आपल्या समर्थकांना पोलीस स्टेशनसमोर पाठवायचं, किंवा एक महाराष्ट्रातला एक गुणीरत्न जे आहे ते कसं एकदम मध्येच उपटतात ते आणि ते एकदम तावातावाने बोलू लागतात. त्यांनी धनंजय मुंडेंची अप्रत्यक्ष बाजू घेऊन त्यांनी SureshDhas यांच्यावरती टीका केलेली आहे किंवा मनोज जरांगेंवरती टीका केलेली आहे. मनोज जरांगे काय म्हणाले होते की santoshdeshmukh यांची हत्या झाली, आता त्यांच्या कुटुंबियांच्या, त्यांच्या भावाला म्हणजे धनंजय देशमुख या कुटुंबियांच्या अंगालाही हात लावला तर घरात घुसून मारू अशा प्रकारची भाषा केली. आता ही भाषा जी आहे ती प्रतिकात्मक आहे. म्हणजे आम्ही आता म्हणजे त्यांनी इशारा दिला आहे की असं आम्ही आता खपवून घेणार नाही. आणि ही भाषा कोणी अनेक जण करतात, आम्ही अद्दल घडवू, आम्ही धडा शिकवू त्यांना. मग ही धमकी आहे असं म्हटलं की अनेक म्हणजे बड्या बड्या नेत्यांनी अशी भाषा वापरलेली आहे, अशी आक्रमक भाषा वापरली आहे. मग त्याच्याबाबत कोणी खटला केला आहे, त्यांना कोणी प्रति धमकी दिली आहे? जर संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना जर धमक्या मिळत असतील, कदाचित धमक्याही मिळत असतील, पण ते हारणारे नाहीत आणि त्यांच्या मागे सर्व पक्षीय लोक, सर्वसामान्य लोक त्यांच्या मागे बुलंदपणे त्यांची भिंतच उभी आहे त्यांच्या मागे समर्थकांची. आणि याला जाती जातीतलं भांडण समजायचं कारण आहे, सगळ्या जातीपातीचे धर्माचे लोक याच्यामध्ये आहेत. दुसरी गोष्ट अशी की बघा, ज्यावेळी मनोज जरांगे पाटील अशा प्रकारची भाषा करतात किंवा SureshDhas किंवा त्यांच्या विरोधात एखादं गुणीरत्न एकदम उगवतं आणि त्याचवेळी अंजली दमानिया जे या प्रश्नाचा मागोवा घेत आहेत, या प्रश्नावरती आंदोलन करतायत, या प्रश्नाच्या नवनव्या गोष्टी उजेडात आणण्याचा प्रयत्न करतायत आणि तिथे त्यांनी तळ ठोकलेला होता बीडमध्ये, न घाबरता एक स्त्री अशा प्रकारे लढाई करते, त्याचं कौतुक केलं पाहिजे. त्यांच्या काही चुका झाल्या असतील तर त्या चुकाही दाखवल्या होत्या, पण त्यांना तुम्ही 700-700 800-800 फोन करून धमक्या देता. महाराष्ट्रामध्ये अशा धमक्या दिल्या जातात. महाराष्ट्राच्या कोण प्रमुख आहेत पोलिसांच्या सगळ्या याच्या, रश्मी शुक्ला आहेत. महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळात काही महिला आहेत आणि महिलांच्या बाजूने महिलांनीच बोलावं असं थोडं आहे. DevendraFadnavis हे काय म्हणाले की त्यांनी वाटलं तर पोलिसांना तक्रार करावी, वाटलं तर काय, एवढ्या जर धमक्या मिळाल्या त्यांना, अंजलीताईंना, त्या सांगतायत, त्या सगळी माहिती SPंना देत आहेत किंवा काय DGंना देत आहेत, फडणवीसांना देतात. मग आम्ही त्यांनी काय म्हटलं की आम्ही काय मग चकाट्या पिटत होतो का किंवा असं काहीतरी त्यांनी म्हटलेलं आहे अंजलीताईंनी चिडून की आम्ही काय करतोय, मग आम्ही हे सगळं केलेलं आहे, आम्ही तक्रारी केलेल्या आहेत आणि तरीसुद्धा धमक्या मिळत असतील. म्हणजे एकीकडे पुण्यामध्ये एक एक इतके गुंड आरोपी मिळणं पुण्यासारख्या ठिकाणी, पुण्याची बदनामी आहे. पुण्यासारख्या ठिकाणी हे लपून बसलेले आहेत. पुण्यामध्ये तो ललित पाटील असाच तो ससूनमध्ये, ससूनच्या समोर पुढचं काय हॉटेल आहे त्या ठिकाणी मजा मारत होता तो, आणि पोलीस बघत होते सगळी मजा. तो ड्रग्स मध्ये ड्रग्स धंद्यातला. पुण्यामध्ये कोयता गँग आहे, पुण्यामध्ये कोण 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 गुंड हे काही काही नेत्यांना भेटलेले होते पुण्यातले नामचीन गुंड. आणि आता पुण्यामध्ये हे जे सगळे बीड प्रकरणातले आरोपी सापडत आहेत, म्हणजे पुणे हे काही गुंडांचं आश्रयस्थान आहे? पुण्याची बदनामी आहे. फडणवीसांनी लक्ष द्यावं याच्याकडे की पुणे ही आता मेट्रो सिटी आहे मुंबईप्रमाणे. पुणे ही शिक्षणाची राजधानी पूर्वीपासून होती, पण सगळ्या देशातून जगातून विद्यार्थी इथे येतात. आणि पुण्याची जर अशा प्रकारची स्थिती होत असतील, कोणीही गुंड येतात इथे आश्रयाला, तर पुण्याची बदनामी आहे. पुण्यातले पोलीस काय करतायत? पुण्यातल्या पोलिसांना याचा पत्ता लागला नव्हता का? हाही प्रश्न आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाची बदनामी होते, त्याची अकार्यक्षमता, पोलिसांची अकार्यक्षमता सिद्ध होते. आणि दुसरं म्हणजे हे सगळं बीडचं प्रकरण इंग्रजी पेपरमध्ये, राष्ट्रीय वर्तमानपत्रात या सगळ्या बातम्या येत आहेत. महाराष्ट्र हे कायदा आणि सुव्यवस्था उत्तम असलेलं राज्य म्हणून त्याची कीर्ती होती एकेकाळी. आता काय चालले महाराष्ट्रामध्ये? अशामुळे गुंतवणूक सुद्धा कमी होईल आपली. बीडसारख्या ठिकाणी मराठवाड्यात म्हणजे आता संभाजीनगरमध्ये एवढी गुंतवणूक आणली जाते, परदेशी गुंतवणूक येत, आपण नंबर 1 आहोत, बडे बडे उद्योगपती, बडे बडे प्रकल्प आपल्याकडे येतात, अशी दवंडी पिटली जाते, असे ढोल वाजवले जात आहेत. आणि त्याचवेळी बीडसारख्या ठिकाणी कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे मोडीत होऊन जंगल राज्य तिथे अस्तित्वात येत असेल, बीडचा बिहार होत असेल, तर त्यासारखी शर्मेची दुसरी गोष्ट नाही. आता तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की आता पुण्यामध्ये सुदर्शन घुले, सुधीर सांगळेंना अटक झाली आणि 2 आरोपींना फरार होण्यास मदत करणारा जो संतोष डॉक्टर संभाजी वायबसे आणि सिद्धार्थ सोनवणे यांनाही अटक झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ठिकठिकाणी संतोष देशमुखची यांची ज्या प्रकारे हत्या झाली त्याबद्दल आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून, कुठे लोक धरण्यांच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त करतायत. आणि त्याचवेळी एकीकडे DhananjayMunde, ValmikKarad आणि त्याच्या गँगचे समर्थक ठिकठिकाणी एकत्र येऊन रस्त्यावर येऊन त्यांच्या बाजूने त्यांचं समर्थन करतायत, गुंडांचं समर्थन एक प्रकारे करतायत.
ही महाराष्ट्राच्या दृष्टीने लाजिरवाणी गोष्ट आहे, हे आपण प्रथम समजून घेतलं पाहिजे. जे सूरज चव्हाण आणि अमोल मिटकरी अजितदादांची बाजू लावून धरतायत त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यांनी एक शब्दाने तरी धनंजय मुंडेंबद्दल बोलले का किंवा ValmikKarad बद्दल बोलले? राष्ट्रवादीचा एक तरी नेता हे काय चाललंय, हे चाललंय बीडमध्ये ते योग्य नाही, अशी कशी हत्या होऊ शकते याबद्दल एक शब्द तरी बोललाय का? फक्त आपली नाटकी दुःख व्यक्त करायचं आणि अजितदादांची पालखी व्हायची, एवढंच राष्ट्रवादी अजितदादा गट करतोय. तर दुसरी गोष्ट, क्या हुआ तेरा वादा अशा प्रकारची टीका किंवा अशा प्रकारचा उपहास SureshDhas यांनी अजितदादांचा केला ते योग्यच आहे. अजितदादा कशाची वाट बघत बसलेले आहेत? अजितदादा DhananjayMunde यांना घरी का पाठवत नाहीत हा खरा प्रश्न आहे. आणि त्याचं कारण असं आहे की अजितदादा आणि DhananjayMunde यांचीच एक राजकारणातली लिंक, साखळी कशी आहे, राष्ट्रवादीत असताना सुद्धा किती जवळीक आहे होती हे सगळ्यांना माहिती. धनंजय मुंडेंच्या माध्यमातून अजितदादा आणि DevendraFadnavis यांची जवळीक कशी निर्माण झाली हेही सगळ्यांना माहिती आहे. पण आता तेच DhananjayMunde हे महायुती सरकारला डोईजड झाले, भाजपला डोईजड झालेले आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असतील, भाजपचे जुने मंडळी, जुने कार्यकर्ते, जुने नेते, त्यांना हे बिलकुल आवडले नाही आहे. अगदी करुणा मुंडे यांच्या वेळी ते ज्या आरोप करत होत्या तेव्हाच चंद्रकांतदादा पाटील यांनी धनंजय मुंडेंच्या विरुद्ध तोफ डागलेली होती. आता चंद्रकांतदादा पाटील गप्प आहेत, पंकजाताई गप्प आहेत. ज्यांना नैतिकतेचं किंवा सगळा भ्रष्टाचार कसा माजला आहे देशामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये असं जे म्हणणारे लोक होते त्यांना ही खंडणी म्हणजे ही काही डिजिटल ट्रान्झॅक्शन वाटली का नुसती? ट्रान्सपरन्सी याच्यामध्ये आहे की अगदी पारदर्शकपणे प्रामाणिकपणे हे सगळे व्यवहार होतात खंडणी मागण्याचे. खंडणी मागणं हा भ्रष्टाचार नाही, गुंडगिरी नाही, दादागिरी नाही. आणि कोणाच्या आशीर्वादाने ही खंडणी चालली होती? खंडणी खंडणी वसुली वसुली ज्या महाविकास आघाडी सरकारविरुद्ध बोंबा मारत होते भाजपपासून सगळे लोक, आणि जे शिंदे सेनेचे लोक, अजितदादा वगैरे सगळे लोक या महाविकास आघाडी सरकारमध्ये सगळी मंत्रिपदं मिळवून, मंत्रिपदं घेऊन सर्व त्यांनी सत्ता उपभोगली, तेच त्यांच्या विरोधात बोंबा मारायला लागले. काँग्रेस असेल, शरद पवार गट असेल, उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध. आणि आता खंडणीचे जे आरोप होत आहेत, महाराष्ट्रामध्ये खंडणी सत्र सुरू आहे महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात, आणि त्यामुळे उद्योगपती पळून चाललेले आहेत महाराष्ट्रातनं. अशा बोंबा मारणाऱ्या भाजपने, DevendraFadnavis आंनी आता तरी आपल्या पायाखाली काय जाळतंय बघावं. आता काय चाललंय, खंडणी मागतायत, खंडणीसाठीच ही गोष्ट घडली पवनचक्की कंपन्यांकडनं आणि ठिकठिकाणी खंडण्या मागितल्या जात आहेत. त्यामागे कोण आहे आणि त्याची जबाबदारी महायुती सरकारची नाही का, हे बघितलं पाहिजे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की DhananjayMunde यांनी राजीनामा स्वतःहून दिला नाही तर त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे, त्यांना काढून टाकलं पाहिजे आणि खुद्द अजितदादांनी सुद्धा त्यांच्यावरती पक्षांतर्गत सुद्धा कारवाई केली पाहिजे. बिनखात्याचा सुद्धा मंत्री असताच कामा नये, ते काढून टाकलं पाहिजे, बाहेर काढलं पाहिजे त्यांना पूर्णपणे. या DhananjayMunde यांनी बीडची लाज घालवलेली आहे. परळी, अंबेजोगाईसारख्या चांगल्या इतकी महान परंपरा, ऐतिहासिक प्राचीन परंपरा असणाऱ्या अनेक दैवतं जिथे आहेत, अशी सगळी परंपरा ही मातीत, इतकी चांगली परंपरा असणाऱ्या बीडचं नाव मातीत घालण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मराठवाड्याचं नाव मातीत घालण्याचं काम केले. ज्या मराठवाड्यामध्ये इतके थोर माणसं होती त्या मराठवाड्याची पूर्णपणे लाज घालवण्याचं काम DhananjayMunde यांनी केलेलं आहे आणि म्हणून त्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे आणि या आठवड्यात ही हकालपट्टी होईल, नाहीतर ते स्वतःहून राजीनामा देतील असा माझा अंदाज आहे. त्यांनी तो राजीनामा दिला नाही तर त्याची किंमत आज ना उद्या महायुतीला चुकवावी लागेल, एवढं त्यांनी लक्षात ठेवावं. इथेच थांबतो. नमस्कार.